Good morning guys. आजची सुरुवात डायरेक्टली सिलेंडरवाल्यापासूनच झालेली आहे. सिलेंडर आलाय, त्यांनीच उठवलं मला खरं तर. हे कबूतर, आज भाईने सिलेंडरवाल्यानेच उठवलं आज. बघा किती वाजलेत, साडेनऊ. मी पण झोपलोय, गार्गे पण झोपलेलीच आहे. पेपर पण आलाय. लोकमत, लाईफ's गुड. एल जी. हा ते ते बाबा, मला वाटलं सिलेंडरवाला ना <laughs> डिलिव्हरी झाली. How do I look? Oh, सकाळी सकाळी उठल्या उठल्याचा लुक आहे बरं का हा. आता मी काही केस बांधत बसलो नाही. आता म्हटलं जे असेल तसं तवा तवाच. लोक खूप टुकूर टुकूर बघतात, टुकूर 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 बघतात, टुकूर टुकूर बघतात.
तर मम्माने हे डबल सायडेड टेप मागवला होता, तर याला मी अनबॉक्स करते. कसं उघडायचं याला? आपण सीझन. तर असा दिसतो हा टेप, जियमचा आहे असा. माझी तयारी झालेली आहे आणि माझं जॅकेट घालायचं राहिलं आहे. तर कोण येईल मला सोडायला मी डिसाईड करून सांगते. हे जॅकेट तर इथे मी ठेवते हे आणि जॅकेट घालते.
हां, तर माझा टिफिन पण रेडी झालेला आहे. कोंब घेते आहे माझा.
उज्ज्वल गार्गीला आज सोडायची जबाबदारी माझी. हे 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 गार्गीचा गॉगल शीतल दिदी शीतल दिदी शीतल दिदी सारखा पाहिजे म्हणून घेतला होता, आणि लावत नाही काही नाही. हा भांडण केलं होतं माझ्यासोबत, तर घेतला तर यूज नाही करत आहे. छान गॉगल आहे बाया.
ते बाबा झोपलेले आहे, तर त्यांनी व्हिडिओची एंडिंग केली नाही आहे, तर आज मी व्हिडिओची एंडिंग करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye.